हे पहा की नाशिकमध्ये ललित पाटील यांच्या प्रकरणात या राज्याचे दोन कॅबिनेट मंत्री पूर्णपणे अडकलेले आहेत. त्याच मंत्र्यांनी आपल्यावरचं लक्ष विचलित करण्यासाठी हा सगळा विषय बाहेर काढला. काल बडगुजर यांची पत्रकार परिषद झालेली आहे आणि त्यांनी त्या संदर्भात खुलासा केला आणि चौकशी सुरू आहे. सरकारने SIT स्थापन केली आहे ना, तपास होईल. पण ललित पाटील या प्रकरणात, ड्रग्ज प्रकरणामध्ये ज्या दोन मंत्र्यांची नावं सातत्याने येत आहेत त्यांच्यापर्यंत ती SIT पोचली आहे का? त्यांची चौकशी होते आहे का? नाही. चौकशी प्रत्येक गोष्टीची व्हायला पाहिजे. उद्धव ठाकरे यांच्या कार्यकाळामध्ये 3 SIT स्थापन केल्या होत्या, त्या तुम्ही का रद्द केल्यात? त्यातली एक तर केंद्रीय तपास यंत्रणांच्या खंडणीच्या प्रकरणामध्ये या महाराष्ट्रात जे सुरू होतं प्रकरण त्या संदर्भात INS Vikrant घोटाळा, विक्रांत बचाव या नावाखाली त्या नागड्या पोपटलालने मुलुंडच्या कोट्यवधी रुपये गोळा केले. पोलिसांनी त्याला जामीन नाकारला, सरकार आपलं न्यायालयानं. सरकार येतात तुम्ही तो FIR रद्द करून टाकलात. अजून किती प्रकरणं तुम्हाला द्यायची? हा, चला, thank you.